नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी माऊली. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आषाढी एकादशी निमित्त मी आपणास मस्त असं वऱ्याचा उपमा आणि उपवासाला जी लागते तीच बटाट्याची भाजी दह्याबरोबर खाण्यासाठी तुम्हाला करून दाखवलेली आहे. तर आपण ती आता पाहूया. आणि आपणा सर्वांस माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून आषाढी एकादशी निमित्त खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आपण पाहूया. हे बघा, आषाढी एकादशी स्पेशल संध्याकाळचं जर आपल्याला उपवासात तर काय खायचं झालं तर वऱ्याचा भात, बटाट्याची भाजी, दही अशा प्रकारे तुम्ही खाऊ शकता किंवा शेंगदाण्याची आमटी असेल तरी चालेल. आता मी ही बटाटे उकडून घेतली आहे, पण आता तुम्हाला वऱ्याचा भात पहिला मी करून दाखवते आणि मी वेगळ्या पद्धतीत करते, म्हणजे वऱ्याचा उपमा कसा असतो त्या पद्धतीत करते. आता हे मी थोडंसं तेल आणि थोडंसं त-, तूप घालून घेतलं आहे आणि आपल्याला पहिले तेलामध्ये हे शेंगदाणे तेलामध्ये हे करून घ्यायचे. हे शेंगदाणे मी असे भाजून ठेवते, जेणेकरून तुम्ही शेंगदाणे जर भरले ना तर ते शेंगदाणे खराब होत नाही. जास्त भरून ठेवलात तर आपल्याला हवं तेव्हा वापरायला मिळतं. आता हे मी तेलामध्ये असं प्रकारे भाजून घेते. तेलामध्ये भाजलेले जरा छान लागतात. हे बघा, मी तेलामध्ये छान असे भाजून घेतले. तेलामध्ये थोडे भाजले ना की उपमामध्ये ते जरा छान लागतात खायला, त्यामुळे मी तेलामध्ये हे करून घेतले. आता आपण हे काढून घेऊया. आणि वरीचा तांदूळ आहे ना, मी आधी जरा पंधरा मिनटं भिजतच ठेवला आहे आणि आपण तो उपमा करायला घ्यायचा आहे. आता गॅस जरा बारीक करून आपल्याला जिरं आणि हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. ते बघा, यामध्ये प्रथम आपण जिरं घालून घेऊया त्याच तेलामध्ये आणि हिरवी मिरची घालायची, जरा लांबूनच घालायची. हे बघा, छान तडतडू द्यायचं, बारीक गॅसवरच करायचं. हे बघा, आता ह्यामध्ये मला हा वरीचा तांदूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. हा मी दोनशे ग्राम वरी तांदूळ आहे ना तो भिजत ठेवलेला. ह्या तेलामध्ये छान असा फुलवून घ्यायचा आणि मग ह्यामध्ये गरम पाणी घालायचं. आता मी छान असा तेलामध्ये फुलवून घेते. हे बघा, छान असं परतवून घ्यायचं. आपल्याला उपवासाला करतोय म्हणून मिरची आणि जिरं, उपवासाला नाही करत असेल तुम्ही कढीपत्ता वगैरे कोथिंबीर वगैरे वापरली तरी चालेल. हे बघा, असं छान असं फुलत आलंय. आता आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि मी गरम पाणी घेत केलं आहे. ते गरम पाणी तुम्हाला चिकचिकीत हवं आहे, खळखळीत हवं आहे, त्यानुसार ह्यामध्ये पाणी घालायचं.
हे बघा, ह्यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालून घेते आणि छान असं ढवळून ढवळून शिजवून घेते. पण त्या अगोदर ह्यामध्ये मीठ घालून घेते. छान असं आपण जिरा राईस करतो तशी ह्या वरीच्या भाताला किंवा वरीचा उपमा म्हणा छान अशी चव येते आणि खूप छान लागतो. उपवासाला जरा थोडंसं चवदार खाल्लं तर अजून छान लागतं. आता ह्याला आपली छान अशी उकळी येऊ देऊया. हे बघा, आता हे आपण दोन ग्लास पाणी वापरलेलं. मी दोनशे ग्राम तांदूळ घेतलेले आणि ग्लास माझा मोठं होतं. तुम्हाला जर चिकचिकीत हवा असेल ना भात तर तुम्ही चिकचिकीत करू शकता. आता मी ह्याच्यावरती पूर्ण मंद घा म्हणजे बारीक असा ग्लॅ गॅस ठेवून आहे ना झाकण मारून ठेवते. हे बघा, आता हे मी झाकण मारून ठेवते आणि थोडा वेळ आपल्याला वाफ येऊ देऊया. हे बघा, मस्त असा आपला भात, हा उपमा किती मस्त असा खळखळीत होतो. गरम पाणी घालायचं, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. तुम्ही उपमा करा किंवा नुसता असा वऱ्याचा भात जरी केलात ना तरी आणि मस्त बघा असा खळखळीत झाला. जसं तुम्ही एक प्रकारे शिरा करतात ना तसा हा आपला उपमा तयार होतो. आणि ह्यामध्ये शेंगदाणे जरा दा घा का घालते असे तळून, दाताखाली आले की खायला खूप छान लागतं. आणि जर उपवास नसेल त्या दिवशी तुम्ही कोथिंबीर कढीपत्त्याचा वापर केला तरी चालेल. ते बघा, आता मी हे सगळं व्यवस्थित परतून घेते आणि आपण झाकण मारून ठेवलं तरी नंतर हे छानच भात होऊन जातो. आता आपण गॅस बंद करून व्यवस्थित असं ठेवून देऊया आणि आता मग बटाट्याची भाजी करायला घेऊया. उपवासाचीच बटाट्याची भाजी मी तुम्हाला दाखवते. आपण पण वरीचा उपमा नक्की अशा प्रकारे उपवासाला करा. हे बघा, उपवास स्पेशल आपण आता उपमा तर केलेला आहे. आता चला बटाट्याची भाजी करूया. तर मी वरून खोबरं घालून घेतलं, छान लागतं अशा प्रकारे. कोथिंबीर उपवासाला घालत नाही म्हणून मी खोबरं घालून घेतलं. तर आता आपण बटाट्याची भाजी करायला घेऊया. बघा, आता आपल्याला उपवास स्पेशल बटाट्याची भाजी करायची आहे. वऱ्याचा तर उपमा मी दाखवलेलाच आहे, त्यासाठी मी ही बटाटी सोलून घेतली आहे. तुमच्या घरात किती खाणारे असतील त्यानुसार बटाटी सोलून घ्यायची. आता प्रथम आपल्याला ह्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. हे बघा, आता ह्यामध्ये मी एक चमचा जिरं घालून घेते, हिरवी मिरची घालून घेते. आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त हवं त्यानुसार मिरची घालून घ्यायची. हे बघा, आता आपलं जिरं आणि मिरची छान भाजली गेली आहे. मी थोडंसं आता बघा, आपण चहामध्ये उपवासाला आलं घालतोच ना, तर जरासं असं आलं मी किसून घातलं आहे, एक छोटासा तुकडा, कारण बटाट्याची भाजी खूप छान लागते, कारण बाकीच्या वस्तू आपण उपवासाला घालतच नाही, त्यामुळे थोडंसं आलं मी यामध्ये किसून घेतलं आहे आणि किसून घातलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटे घालून घ्यायचे. थोडंसं आलं होऊन जाऊ दे. हे बघा, आलं छान असं भाजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ही बटाटी घालून घ्यायची आहे.
बटाटे घातल्यावर आपल्याला हाताबरोबर ह्यामध्ये मीठ पण घालून घ्यायचं आहे, जेणेकरून संपूर्ण बटाटीला ते व्यवस्थित लागलं जाईल. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि आता ही बटाटी ह्यामध्ये छान अशी परतवून घेऊया. हे बघा, उपवासाला वऱ्याचे उपमा किंवा वऱ्याचा भात, दही हे असंच आम्ही आषाढी एकादशीला खातो, तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यामध्ये मी कथ कोथिंबीर, कढीपत्ता असा वापर केलेला नाही आहे. जसा उपमा केला आहे त्याचप्रमाणे ही बटाट्याची भाजी केली आहे. तर छान असं आपण आता परतून घेऊया, व्यवस्थित शिजू देऊया. उकडलेलीच बटाटे, फक्त आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे बघा, मी छान मस्त असं बटाटे परतून घेतली. आता हे आपल्याला थोडं ऑइली ऑइली दिसतं, कारण मी थोडंसं ऑइल जास्त घातलेलं आहे, कारण ही जी उकडलेली असली ना तरी तेलामध्ये छान अशी भाजली जाते अजून आणि खूप छान लागते बटाट्याची भाजी. आपले बटाटे तर छान उकडलेलेच होते, त्यामुळे बघा छान अजून झालेली आहे. आता ह्यामध्ये हे ऑइली ऑइलीपणा पण कमी होतो आणि खोबरं घातल्यामुळे ही बटाट्याची भाजी खूप छान लागते. त्यामुळे ह्यामध्ये उपवासाला तर आपण खोबरं, नारळ पाणी वगैरे पितो, त्यामुळे खोबरं हे घालून घ्यायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. आता हे बघा, असं छान असं परतून घ्यायचं. आषाढी एकादशीला जास्त करून वऱ्याचा भात, बटाट्याची भाजी, दही हे संध्याकाळी खाऊन माझ्या माहेरी किंवा सासरी असा हा उपवास करतात. सकाळी तुम्ही रताळी किंवा साबुदाणा खिचडी, साबुदाणा पेज असं काही खाऊ शकता. थोडं आता ह्यामध्ये खोबरं घातल्यामुळे थोडं खोबऱ्याला मीठ मसाला वगैरे व्यवस्थित लागेपर्यंत थोडा वेळ दोन मिनटं बारीक गॅस करून ठेवून द्यायचं. हे बघा, छान अशी आपली बटाट्याची भाजी झाली. सुगंध पण जिरा आल्यामुळे खूप छान येतो. नक्की तुम्ही असा करा. वऱ्याचा उपमा आणि बटाट्याची भाजी दह्याबरोबर खूप छान लागते. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून आषाढी एकादशीला तुम्ही खाऊ शकता. कार्तिकी एकादशी किंवा ज्या दर महिन्याच्या एकादशी येतात त्याला पण तुम्ही असा वऱ्याचा उपमा, बटाट्याची भाजी करून खाल्ली तरी खूप छान लागते आणि पोट भरून जातो आणि दिवसभराचा जो थकवा असतो ना तो पण निघून जातो. त्यामुळे असं करून खाल्लं तरी खूप छान लागतं आणि चव पण येते अशा खाण्याने. ते तुम्ही नक्की करा. हे बघा मंडळी, छान असे मी आषाढी एकादशी स्पेशल बटाट्याची भाजी आणि हा वरी तांदळाचा उपमा करून दाखवलेला आहे आणि तो दह्यासोबत खूप छान लागतो खायला. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे उपमा किंवा बटाट्याची भाजी नक्की करा. कोणत्याही पण एकादशी येतात त्या एकादशींना अशा प्रकारे करून खाल्लं तरी तुम्हाला छान लागतं. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. उपमा तर करून बघा, एक नंबर उपमा होतो आणि मस्त असं खळखळीत लागतं. दोनशे ग्राम मी उपम्याला दोन ग्लास मोठे पाणी घालून एकदम मस्त खळखळीत असा उपमा तयार झालेला आहे. जसा आपण रवा बनवतो त्याप्रमाणे ही उपमाला छान अशी चव येते. नक्की करा.
हे बघा मंडळी, आषाढ एकादशी स्पेशल मी तुम्हाला छान असा उपमा करून दाखवलेला आहे, बटाट्याची भाजी करून दाखवलेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.